पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अयोध्येत साकारण्यात आलेल्या भव्य श्रीराम मंदिराच्या गाभाऱ्यात आज प्रभू रामचंद्राची बालविग्रह स्वरूपातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होत असतानाच देशभरात आज दिवाळीपेक्षाही मोठा हर्षोल्लास पाहायला मिळाला. पंढरपूर शहरात आज विविध प्रभागात देखील प्रत्येक चौक, रस्ते भगवेमय झाले होते. रामनामाचे कीर्तन ठेवण्यात आले होते, तर अनेक ठिकाणी रामभक्त जल्लोष करताना दिसून येत होते. भाजपचे शहर अध्यक्ष विक्रम शिरसट यांच्या संकल्पनेतून आज क्रांती चौक, कोळे गल्ली, जुनी पेठ, गोविंदपुरा, उपजिल्हा रुग्णालय आदी परिसरातील तरुणाईसोबत घेत भव्य शोभायात्रा काढली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शहरातील अनेक प्रमुख रस्त्यावरून ही शोभायात्रा मार्गस्थ झाली. यात माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट हेही उत्साहाने सहभागी झाल्याने तरुणाईचा उत्साह आणखी वाढला असल्याचं दिसून आलं.
आपसे डरा नहीं करते. चलो अभी हाथ ऊपर, कमान, हाथ ऊपर. Also,
फादरचं नाव लक्षात ठेव. हे अक्षय.